नमो बुद्धाय, जय भीम। सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की सालाबादाप्रमाणे याही वर्षी येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी 26वी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे। या विशाल बौद्ध धम्म परिषदेचा प्रचार बघा, या धम्मरथाने आपण प्रचार केला आहे। ही धम्मरथ आहे, वरती लाऊडस्पीकर भोंगे लावलेले आहेत, गाडीला अगदी समोर झेंडा लावलेला आहे आणि खेड्यापाड्यामध्ये, वस्ती वाड्यावर, तांड्यावर, अगदी वेगवेगळ्या गावामध्ये, तालुक्यामध्ये हा धम्मरथ सतत या ठिकाणी धम्माचा प्रचाराचं आणि प्रसाराचं काम केलेलं आहे। हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. हे बुद्धभूमी मावसाळ्याचा हा परिसर आहे. या ठिकाणी सुंदर अशी भगवंताची मूर्ती आहे, बाबासाहेबांची मूर्ती आहे आणि हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. अशा पद्धतीने हा संपूर्ण परिसर आहे. आणि समोर बघा, तिकडे 2 फेब्रुवारीला होणारी जी धम्म परिषद आहे, त्या धम्म परिषदेचा मंडप त्या ठिकाणी टाकला जात आहे. आपण मंडपाकडे जाणार आहोत, कारण ही धम्म परिषद फार विशाल धम्म परिषद असते. 3 दिवसापासून मंडप टाकण्याची व्यवस्था या ठिकाणी चालू आहे. आपण तिकडे जाणारच आहोत. आपल्याला मी त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आपण तारीख लक्षात ठेवा, 2 फेब्रुवारी 2026 रोजी माघ पौर्णिमेला आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. माता भगिनी बांधवांनो, या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून उपासकांना या ठिकाणी देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या प्रवचनाचा लाभ घेता येईल. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थिधातूंचं या ठिकाणी वंदन करता येईल, अभिवादन करता येईल. आणि म्हणून आपण सर्वांनी या धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम। हे बघा, प्रत्येक झाडाला या ठिकाणी चुना आणि गेरू रंगरंगोटी या ठिकाणी केलेली आहे. आपण बघत आहोत, प्रत्येक झाड अगदी धम्म परिषदेची जोरात तयारी चालू आहे. या ठिकाणी 25 मीटर धम्मध्वज या ठिकाणी फडकतो आहे. त्याचीही पूर्ण हा वट्टा अगदी तयार झालेला आहे, वट्टा पूर्ण सजलेला आहे, याला कलर मारलेला आहे. आणि हा बघताय आपण, एवढा उंच हा पोल आहे, 25 मीटरचा हा ध्वज या ठिकाणी फडकतोय. या ठिकाणी हे पूर्णाकृती पुतळे आहेत बुद्ध बाबासाहेबांचा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे पूर्णाकृती पुतळे आहेत बघा. आणि हे मंडप आहे बघा, आपण बघत आहोत या ठिकाणी हे मंडप टाकणं चालू आहे बघा. 26वी विशाल बौद्ध धम्म परिषदेचा हा मंडप आहे. आणखी 2 दिवस बाकी आहेत, मंडप टाकणं चालू आहे. आपण सर्वांनी या धम्म परिषदेला यायचं आहे. या ठिकाणी बघा आमचे भंतीजी आलेले आहेत. आज हे भंते विशुद्ध ज्योती जे आहेत, भंते विशुद्ध ज्योती हे अकोल्याहून आलेले आहेत. मोठा जे अकोला आहे, खामगाव अकोला, त्या खामगाव अकोल्यामध्ये भंतींचे वास्तव्य आहे. त्यांच्यासोबत भंती जे आहेत, भंते श्रद्धानंद भंतीजी हे बुलढाणा जिल्ह्यातून आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये धम्म प्रचार आणि प्रसाराचं काम करतात. हे भंते भदंत करुणाबोधी आहेत. गेल्या अनेक जवळपास मला वाटतं 10 ते 15 वर्षापासून औरंगाबाद शहरामध्ये वास्तव्याला आहेत. मधल्या काळामध्ये त्यांची काही दिवस तब्येत ठीक नसल्या कारणाने ते यवतमाळ, वर्धा या ठिकाणी 5-6 दिवसासाठी गेले होते आणि वर्धेवरून ते काल रात्री विशेष करून आपल्या या धम्म परिषदेसाठी आलेले आहेत. हे तिन्ही भंती जे आपण बघतोय आणि माझ्या पाठीमागे बघता आपण हे भंती जे आहेत, भंते करुणाबोधीजी जे वर्ध्याहून आलेले या धम्म परिषदेसाठी, भंते श्रद्धानंद आहेत की हे या धम्म परिषदेच्या कार्यक्रमासाठी बुलढाणा जिल्ह्याहून आलेले आहेत. आणि माझ्या बाजूला बघताय हे भंते विशुद्ध ज्योती आहेत, हे अकोला जिल्ह्यामध्ये असतात. आणि माझ्या पाठीमागे बघत आहात आपण हा मंडप, अगदी मंडपाची व्यवस्था या ठिकाणी चालू आहे. 2 दिवस धम्म परिषदेला बाकी आहे, परंतु आजपासून मंडप टाकणं चालू आहे. आपण पण यायचं आहे 2 तारखेला. तारीख लक्षात असू द्या, 2 फेब्रुवारी 2026 रोजी 26वी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे. या विशाल बौद्ध धम्म परिषदेला देश विदेशातील विद्वान बौद्ध भिक्षू, बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. या विशाल बौद्ध धम्म परिषदेमध्ये महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थिधातू दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. भगवान बुद्धांच्या अस्थींचं दर्शन करण्यासाठी आणि देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. माझ्या बाजूला भंते सागरबोधी जे आहेत, आज जवळपास 8-10 दिवस झाले पूर्ण या पटांगणाची व्यवस्था करत आहेत. मंडप कुठं टाकायचा, स्टेज कसा राहील, बाकी भोजनाची व्यवस्था कशी राहील, पार्किंग कुठे राहील आणि सर्व बाकी वेगवेगळ्या सुविधा आहेत त्या कुठे कशा व्यवस्था करायची आहे असे भंते सागरबुद्धी यांनी नियोजन लावलेलं आहे. माझ्या पाठीमागे बघत आहात हा मंडप आहे. अशा पद्धतीने संपूर्ण मंडप या ठिकाणी आपण बघतोय आहे. समोर आता स्टेज टाकणं बाकी आहे. आपण सर्वांनी मावसाळ्याला यायचं आहे 2 तारखेला, 2 फेब्रुवारी 2026 रोजी 26वी विशाल बौद्ध धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. हा आपल्या बुद्धभूमी मावसाळ्याचा हा मेन गेट आहे जागेवरती. इथून येणाऱ्या धम्म परिषदेला जे बौद्ध बांधव येतात, उपासक उपासिका येतात, त्यांचे इथूनच आतमध्ये एंट्री होते. आणि इथे बुद्ध बाबासाहेबांची प्रतिमा आहे, शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. या ठिकाणी वंदन करून या ठिकाणी मंडपाकडे येतात सर्व उपासक आणि या ठिकाणी अगदी दिवसभर या ठिकाणी देश विदेशातील बौद्ध भिक्खूंच्या प्रवचनाचा लाभ घेतात. सायंकाळी गायन पार्टी आहे. आपण सर्वांनी या धम्म परिषदेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. नमो बुद्धाय, जय भीम.